आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हडपसर परिसरात छावा पिक्चर पाहण्यासाठी आलेल्या दोन सराईत गुन्हेगारांना गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकाने ताब्यात घेतले आहे. आरोपी हे दिघी पोलीस ठाण्याच्या अभिलेखावरील मकोका आणि दरोड्याच्या गंभीर गुन्ह्यांतील आरोपी आहेत. धर्मेंद्रसिंग उर्फ भगतसिंग सुरजितसिंग भादा, वय 22 वर्षे, राहणार शिव कॉलनी नंबर 4, आदर्श नगर, दिघी, पुणे आणि बादशाहसिंग पोलादसिंग बोंड, वय 23 वर्षे, राहणार शिव कॉलनी नंबर 4, आदर्श नगर, दिघी, पुणे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वैभव टॉकीजजवळ गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकाने ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 6चे अधिकारी आणि अंमलदार शुक्रवार दिनांक फेब्रुवारी 21 रोजी युनिटच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन करीत असताना पोलीस अंमलदार नितीन मुंडे आणि कानिफनाथ कारखेले यांना माहिती मिळाली की दिघी पोलीस स्टेशन येथे मकोका व इतर गंभीर गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेले आरोपी हे हडपसर येथील वैभव टॉकीजमध्ये छावा पिक्चर पाहण्यासाठी आले आहेत. गुन्हे शाखा युनिट 6चे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व त्यांच्या पथकाने तत्काळ त्या ठिकाणी धाव घेतली आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. आरोपी धर्मेंद्रसिंग उर्फ भगतसिंग भादा याच्यावर दिघी ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 355/2024 NDPS act 8 क 20 ब 2 29 आणि मकोका कलम 3 1 2 3 4 अंतर्गत पाहिजे होता. तर बादशाहसिंग पोलादसिंग बोंड हा गुन्हा रजिस्टर नंबर 493/2024 भारतीय न्याय संहिता कलम 310(4) आणि आर्म ॲक्ट कलम 4 25 अंतर्गत गुन्ह्यात पाहिजे होता. दरम्यान अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी दिघी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट 6चे प्रभारी पोलीस निरीक्षक छगन कापसे, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंडे, रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, कीर्ती मांदळे आणि प्रतीक्षा पानसरे यांनी केली.